वडापाव म्हटला काय आपल्या तोंडात पाणी सुटता. असो तो एक वडापाव इन्सुली खामदेव नाक्या कडलो गेली 27 वर्षा म्हणजे ह्या पंचक्रोशीत वडापाव खावक लोक ज्याच्याकडे येतात असो सिराजचो वडापाव आणि त्या वडापावची टेस्ट आणि त्या वडापावचा नेमका रहस्य काय आहे त्याची आता माहिती घेऊया सिराज करून. माझ्यासोबत सिराज हा. सिराज, किती वर्ष झाली ह्या वडापाव तू गाडो झाला?
जवळपास 25 वर्ष झाली.
25 वर्ष झाली. काय अनुभव इले म्हणजे 25 वर्षापूर्वीचो वडापावचो गाडो आणि आज कसो बदल जायत गेलो आणि काय वडापावच्या क्वालिटीमध्ये तू कशी बदल कर दिले?
क्वालिटीमध्ये क्वालिटी तशीच आहेत, फक्त रेटमध्ये फरक झालेला. 5 रुपये झाला, 7 रुपये झाला, आता 10 रुपये आहे.
सुरुवातीचा वडापाव किती रुपयाचा होतो?
सुरुवातीचा वडापाव 3 रुपये.
म्हणजे 3 रुपयाचा वडापाव होता. म्हणजे 3 रुपये जेव्हा वडापाव होतो तेव्हा वापरलेला मटेरियल आणि आज वापरलेला मटेरियल काय फरक हा? काय मटेरियलमध्ये कमी जास्त कधी होता?
मटेरियलमध्ये जसं मटेरियल जसं हवं तसं वापरतो आपण, म्हणजे जेवढा कमी माल असेल तर कमी मटेरियल वापरतो आणि जास्त माल असेल जास्त मटेरियल वापरतो.
साधारण दिवसाक म्हणजे सुरुवातीचं म्हणजे 25 वर्षापूर्वी जेव्हा वडापाव सुरू केलंय तेव्हा साधारण किती क्वांटिटी होती वडापावांची आणि आज म्हणजे तीच क्वांटिटी अजून करण्यात की आता बदल होत चाललेलो?
नाही, आता वाढली. अगोदर 100 पण होती, आता जवळपास 200च्या पुढे आहे.
दिवसाक 200 वडापाव जातात.
हो.
ह्या मटेरियल जा हा ना, तर ह्या मटेरियलमध्ये जो कंटेंट हा तर त्याच्यात कधी किती म्हणजे महागाई वाटतात, असा आल्याचे दर वाटतात, कोथिंबीर वाटतात, त्याच्यात बटाट्याचे वाढलेले असतात, तर कमी जास्त करतात काय? किती वाढली तरी दर ह्या
अजूनपर्यंत तोच रेट हा. ते मग आपण ॲडजस्टमेंट करूनच करत वाटतं. म्हणजे रेट क्वांटिटी आज रेट मटेरियलचा रेट वाढला म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी वडापावचा रेट वाढवू शकत नाही.
मोठा
एकच रेट चालू आहे आमचा.
म्हणजे मटेरियलचा दर जरी वाढलो तरी ह्याचो ह्याच्यात क्वालिटीमध्ये काय कधी फरक नाही का?
क्वालिटीमध्ये फरक नाही. क्वालिटीमध्ये फरक केला तर धंदा होणार नाही कोण नाही.
काय कस्टमर मग वाटतं बांदा पंचक्रोशीतून तुझ्याकडे खाव घेतात, काय काय अनुभव काय असता कस्टमरांचा?
कस्टमर चॉईस करतात चांगल्याप्रमाणे, म्हणजे चॉईस आज कस्टमरची चॉईस आहे. हो.
कारण म्हणजे रेग्युलर तुझ्याकडे जो वडापाव खाता तो अजून कुठे खायना नाही असा म्हणतात, ते खरा?
ते म्हणजे नाही मिळालं तर मग काय खातात नाही असं नाही, पण ते जास्त करून इकडचं जास्त तर इकडे खायला भेटतं का बघतात लोक.
अगोदर जो RTO होतो तो समोर होतो, आता तेव्हा तुका वाटलं की गाडी तिथून जातली, माझ्या धंद्यावर परिणाम जातो, असं काय जाऊक नाही, तू हयच रावलंय, म्हणजे नेमकं कारण काय याचं मग?
नाही नाही नाही, नेमकं कारण माझा आहे तसा धंदा होता, म्हणजे जेवढा मी माल करेल तेवढा खपायचा.
म्हणजे हेतून तू आता लांब जरी दुकान घातले तरी तुझा क्वांटिटी तुझ्या क्वालिटी लागून वडापाव खाऊ घेतला असं वाटतं तुका?
हो हो, येतं, येणार येणार वाटतं. हो.
नक्की वाटतं.
हो हो.
काय धंद्यात म्हणजे धंदा कुठचं धंदो चालवणं तशी सोपी गोष्ट नाही. अजून कोणाची ह्याच्या मागचे कोणाचे हात आहेत, कोणाची मदत लागतात?
मला तिकडे ते कोटणकर ते आपले जरा असं काही करतो, म्हणजे मालबिल तयार करायचं त्यांनी दाखवलेलं आहे तसं पण थोडंसं करतात ते, आणि बाकी आपण मटेरियल तयार करतो. हो.
साधारण हे कस्टमर म्हणजे कुठच्या कुठचे येतात साधारण, म्हणजे बाहेरून असे वडापाव घेऊन जाणारे वगैरे असतात?
टुरिस्ट थांबले तर टुरिस्ट असतातच, नाहीतर आपली लोकल पब्लिक सगळे.
जास्त लोकलवर?
जास्त पूर्णपणे लोकल लोकल गाव.
ओके. कारण किती वाजता सुरू करते आणि साधारण बंद किती वाजता करताय?
3:30ला चालू झालं, 7 वाजता बंद.
म्हणजे किती असं वाटलं की कस्टमर भरपूर आहात तरी म्हणजे याच्यात जी जेवढी क्वांटिटी आहे त्याच्यात कधी फरक करते तू?
नाही नाही, ते नाही नाही, तसं होणार नाही. मटेरियल एकदा जर तेवढ्या क्वांटिटीचं बनवलं तेवढंच ते आता 5 वाजता संपलं तरी मग ते स्टॉप करायला पाहिजे.
त्यात बंद करतो.
हां, ते एकदा एकदम ऑर्डर आली आणि नेलं तरी ते मला बंद करायला पाहिजे.
म्हणजे गेली 27 वर्षा एकच क्वालिटी ठेवणं आणि एकच तेवढीच क्वांटिटी ठेवणं तसा काय कठीण काम आहे. मात्र सिराज आमच्या निगुडस गावचे सिराज यांनी ह्या शिवधनुष्य म्हणा हरकत नाही पेल्यांनी तीच म्हणजे अजूनही बांदा पंचक्रोशीतली लोका तो फेमस वडापाव खायतात आणि तुम्ही सुद्धा काहीतरी या वडापावची नक्की टेस्ट घ्या असं आवाहन करताय. कॅमेरामॅन साहिलसह भगवान शेलटे, Kokansad Live, Sawantwadi.